नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय पितृपक्ष विशेष काही निवडक रेसिपीज. याआधी आपण तांदळाच्या खिरीची रेसिपी पाहिली होती. आज आपण पाहतोय थापीव वडी आणि थापी वडीचा रस्सा. सोप्या सोप्या पद्धतीनं थापीव वडी आणि झटपट पटपट थापी वडीसाठी लागणारा रस्सा कसा करायचा तेच आज आपण पाहणार आहोत. तुम्ही जरी पहिल्यांदाच ही थापीव वडी आणि रस्सा करणार असाल ना, तरी तुमची थापीव वडी आणि थापी वडीसाठी लागणारा रस्सा अगदी परफेक्ट तयार होईल, अजिबात चुकणार नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, थापीव वडी आणि थापी वडी रस्सा. पितृपक्ष विशेष म्हणजे श्राद्ध विशेष थापीव वडी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घ्यायचंय आणि वाटीमध्ये बेसन पीठ भरताना पीठ आपल्याला वाटीमध्ये दाबून दाबून भरायचंय, वरचेवर भरायचं नाहीये. वजनानं म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम हे पीठ आहे. आता हे पीठ आपल्याला एका बोलमध्ये घालायचं आहे आणि ज्या वाटीनं आपण पीठ घेतलंय ना तीच एक वाटी भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यातील अर्धी वाटी पाणी आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे आणि हळूहळू मिक्स करत राहायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही आहे, तर हळूहळू पाणी घालायचं आहे. जर तुम्ही एकदम पाणी घातलं ना तर आपलं पीठ लवकर मिक्स होणार नाही आणि गुठळ्या तयार होतील. हो, आणि एक गोष्ट सांगायची राहून गेली, आपल्याला हे पीठ न चाळता वापरायचं नाही आहे. न चाळता जर तुम्ही हे पीठ वापरलं ना तर आपलं पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित लवकर मिक्स होणार नाही, गुठळ्या तयार होतील. आपण इथे आज एक वाटी पिठासाठी एक वाटी पाण्याचा वापर केलाय. हे पहा, आपलं पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हे पीठ पाण्यामध्ये मुरतंय तोपर्यंत आपण थापी वडीसाठी लागणारं एक छोटंसं वाटण तयार करायला घेऊया. त्या वाटण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आता आपण पाहूया. हे पहा, थापी वडीसाठी लागणारं एक वाटी पीठ तर आपण अगोदरच घेतलेलं आहे. याशिवाय आपल्याला 1 टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून ओवा, चवीप्रमाणे मीठ, 5-6 तिखट हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचे काप, 10-12 लसणाच्या पाकळ्या, मूठभर कढीपत्ता आणि मूठभर हिरवीगार फ्रेश गावरान कोथिंबीर. साधारणपणे पितृपक्षासाठी म्हणजे श्राद्धासाठी लागणाऱ्या थापीवडीमध्ये लसणाचा वापर केला जात नाही. तुम्हाला जर नसेल करायचा तर तुम्ही लसूण स्किप करू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यात घालायचे आहेत. मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अख्ख्या न घालता अशा प्रकारे त्यांचे 2 तुकडे करायचे आहेत आणि मग घालायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित बारीक होतील. आणि कोथिंबीर सुद्धा आपल्याला फक्त पानं पानं न घेता देठांसहित घ्यायची आहे, म्हणजे चव खूप छान येते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला पाणी न घालता असेच कोरडे व्यवस्थित मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. पाणी घालण्याची तशी गरजच पडत नाही. हे पहा, आपले सर्व जिन्नस मिक्सरवर अगदी 1 मिनिटातच कसे व्यवस्थित बारीक झालेत पहा, अजिबात पाण्याची गरज नाहीये. आता एक जाड बुडाची कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून हिंग आणि आपण तयार केलेलं हिरवं वाटण यामध्ये घालायचं आणि मंद आचेवर हे वाटण आपल्याला मोकळं होईपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, हे वाटण परतण्यासाठी आपल्याला जास्त तेलाचा वापर करायचा नाहीये.
जर आपण जास्त तेलाचा वापर केला ना तर जेव्हा आपण हे मिश्रण ताटामध्ये ओततो आणि थापायला सुरुवात करतो ना तेव्हा हे मिश्रण वर उचललं जातं आणि मिश्रण पसरलं जात नाही. हे पहा, 2-3 मिनिटांमध्येच आपलं हिरवं वाटण अगदी कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं हलवायला सुरुवात करायची आहे. मिश्रण हलवताना ढवळताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच करायची आहे. हे पहा, आपल्या मिश्रणाला खळखळून उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. आता आपल्या डाळीच्या पिठाचं मिश्रण एका हातानं या पाण्यामध्ये हळूहळू घालायचं आहे आणि दुसऱ्या हातानं चमच्यानं ढवळत राहायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला डाळीच्या पिठाचं मिश्रण एकदम घालायचं नाहीये, तर हळूहळू घालायचं आहे. एका हातानं मिश्रण घालायचं आहे आणि दुसऱ्या हातानं ते ढवळत राहायचं आहे. असं केल्यानं आपल्या मिश्रणामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत, पीठ अगदी व्यवस्थित मिक्स होईल. हो, आणि फोडणीमध्ये आपल्याला जिरी मोहरीनंतर पाव टीस्पून हळद देखील घालायची आहे. काही तांत्रिक कारणामुळे हळद घालतानाची व्हिडिओ क्लिप दाखवू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व, परंतु पाव टीस्पून हळद नक्की घालायची आहे. डाळीच्या पिठाचं मिश्रण एकदा का फोडणीमध्ये घातलं तर आपल्याला काहीच विशेष करायचं नाही आहे. मंद आचेवर फक्त हे मिश्रण आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. 2-3 मिनिटातच मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होईल आणि मग घट्ट झालेलं हे मिश्रण कढईच्या कड्यांना लागलेलं असेल ते चमच्याच्या साहाय्यानं सोडून घ्यायचं आहे. आता गुठळ्या तयार व्हायला लागतील, त्या गुठळ्या अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं फोडून घ्यायच्यात आणि मिश्रण एकसारखं ढवळत राहायचं आहे. 7-8 मिनिटांनंतर आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता कढईभर झाकण ठेवायचं आहे आणि या मिश्रणाला आपल्याला 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे, परंतु एकसारखी 5 मिनिटं वाफ काढायची नाही आहे. मधून मधून एका एका मिनिटानं झाकण काढायचं आहे, मिश्रण हलवून घ्यायचं आहे. असं आपल्याला 2 ते 3 वेळा करायचं आहे. अशा प्रकारे 5 मिनिटं झाकण ठेवून दरदरून वाफ काढली ना तर आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित शिजतं, व्यवस्थित गोळा होतं, शिवाय कच्चा दर्पही येत नाही. जर मिश्रण कच्चं राहिलं तर ताटामध्ये थापताना ते आपल्या हातांना चिकटेल, वडी कच्ची राहील आणि कच्चा दर्पही येईल. हे पहा, आता मी तिसऱ्यांदा झाकण ठेवून वाफ काढली आहे. मिश्रण आपल्या हाताला अजिबात चिकटत नाहीये, याचा अर्थ आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे आणि मिश्रणाला चकाकी देखील आलेली आहे. आता गॅस बंद करायचं, आपलं मिश्रण तयार झालं आहे. आणि हे पहा, मिश्रण तयार करण्या अगोदर मी ताटाला थोडंसं तेल लावून घेतलं होतं. या तेल लावून घेतलेल्या ताटावर हे मिश्रण ठेवायचं आहे. तर हात पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि पाण्याच्या हातानं हे मिश्रण आपल्याला गोलसर ताटावर थापून घ्यायचं आहे. अधूनमधून 2-3 वेळा आपल्याला असा पाण्याचा हात घ्यावा लागणार आहे. मिश्रण ताटभर गोलसर पसरवून झाल्यानंतर यावर आपल्याला 1 टीस्पून भाजलेले पांढरे तीळ आणि अर्धा टीस्पून भाजलेली खसखस भुरभुरून घ्यायची आहे. त्यानंतर किसलेलं किंवा खोवलेलं ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर देखील पेरायची आहे. हे सर्व जिन्नस मिश्रणावर घातल्यानंतर पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि ओल्या हातानं आपल्याला हे सर्व जिन्नस एकदा दाबून घ्यायचे, म्हणजे ते मिश्रणाला व्यवस्थित चिकटून राहतील, हातांना चिकटणार नाहीत. एवढं सगळं करेपर्यंत आपण ताटावर थापलेलं मिश्रण कोमट झालेलं आहे. हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं सुरीच्या साहाय्यानं त्याच्या वड्या कट करून घ्यायच्यात. मग तुम्ही त्या वड्या चौकोनी कट करा किंवा डायमंडला करायच्या, छोट्या करा किंवा मोठ्या, तुमच्या आवडीनुसार. पाहताय ना तुम्ही आपल्या वड्या कशा पटपट कट होत आहेत, अजिबात चिकटत नाहीयेत. तयार झालेल्या ह्या वड्या आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली थापी वडी तर तयार झाली आहे, परंतु या थापी वडीसाठी एक रस्सा करावा लागतो. तो रस्सा पटकन कसा करायचा ते आता आपण पाहूया.
थापी वडीचं मिश्रण आपण कढईमध्ये परतून घेतल्यानंतर ते मिश्रण आपण कढईतून काढून तर घेतलं, परंतु मिश्रण परतून घेतल्यानंतर कढईला काही मिश्रण तसंच चिकटून राहिलेलं असतं. त्या कढईमध्ये 2 वाट्या पाणी घालायचं आणि चमच्याच्या साह्यानं ते मिश्रण खरडून घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारचं वरणासारखं मिश्रण आपल्याला मिळतं.
या मिश्रणापासूनच आपण सोप्या सोप्या पद्धतीनं पटकन तयार होणारा थापी वडीचा रस्सा तयार करूया.
त्यासाठी आपल्याला गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर 2-3 कढीपत्त्याची पानं तोडून घालायची आहेत, म्हणजे गंध चांगला येतो. पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून गोडा मसाला, अर्धा टीस्पून धने जिरे पावडर, 1 टीस्पून आपला घरचा मसाला आणि अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर घालायची. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस फक्त मिक्स करून घ्यायचे, जास्त वेळ परतायचे नाही आहेत. सर्व मसाला पावडर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर
आता यामध्ये आपण कढईला चिकटून राहिलेल्या मिश्रणापासून तयार केलेलं हे पाणी घालायचं आहे.
चमच्याच्या साह्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मोठ्या आचेवर या रश्श्याला आता आपण खळखळून उकळी आणायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, गरम मसाले यांच्यापासून तयार केलेलं वाटण देखील या रश्श्यासाठी वापरू शकता, परंतु तशी काही गरज मला वाटत नाही,
कारण वडीच्या मिश्रणापासून तर हा रस्सा घट्ट होणारच आहे आणि पावडर मसाल्यांमुळे तर याला सुवास देखील येणार आहे, चव देखील येणार आहे.
शिवाय पितृपक्षाच्या म्हणजे श्राद्धाच्या या जेवणामध्ये, या नैवेद्यामध्ये खूप सारे जिन्नस तयार करावे लागतात, वेळ पुरता पुरत नाही.
म्हणून हा पटकन तयार होणारा तरीही स्वादिष्ट असा थापी वडीचा रस्सा आपण आज तयार करतोय. हे पहा, आपल्या रश्श्याला खळखळून उकळी आली. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे.
कढईमध्ये चमचा ठेवायचा आहे आणि त्या चमच्यावर म्हणजे कढईवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं दरदरून हा रस्सा आपल्याला असाच उकळू द्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या रश्श्याला कशी तर्री आली येते आणि दाटही झालेला आहे.
आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यामध्ये घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपला थापी वडीचा रस्सा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे.
तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये 2-3 वड्या देखील घालू शकता. तयार झालेला हा रस्सा आता आपण थापी वडीबरोबर सर्व करूया. याआधी सुद्धा आपण पितृपक्ष विशेष तांदळाच्या खिरीची रेसिपी पाहिली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा.
तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये अशा प्रकारे पटकन तयार होणारी सोप्यात सोप्या पद्धतीची थापी वडी आणि झटकन तयार होणारा थापी वडीचा रस्सा तयार करून पहा. मग हे दोन्ही जिन्नस कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.